सलगरे येथे सुरेश हारगे यांचे गॅरेज समोर पाच देवदेवतांच्या मंदिराचा पायाभरणी शुभारंभ. पाहूया आमची मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. सलगरे तालुका मिरज येथील प्रसिद्ध उद्योजक श्री सुरेश हारगे सावकर यांनी रामभक्त श्री हनुमान यांच्यावर असलेली अपार श्रद्धा व भक्ती यामुळे स्वतःच्या दारात तब्बल 55 फुटी हनुमानाची मूर्ती साकारत आहेत. त्या मूर्तीचे काम होत असतानाच भविष्यात महाराष्ट्र कर्नाटकातून हनुमानाच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना एकाच स्थळावर अनेक देवदेवतांचे दर्शन व्हावे म्हणून हनुमंताच्या मूर्तीसमोर पाच देवदेवतांची मंदिरे बांधण्याचा त्यांचा मानस होत आहे. त्या अनुषंगाने त्यांनी नुकताच पाच देवदेवतांच्या मंदिर बांधकामाचा शुभारंभ केला आहे. त्यामध्ये श्री गणपती, श्री गुरुदेव दत्त, श्री महादेव, श्री विठ्ठल व श्री यल्लमा देवी ह्या देवदेवतांचे मंदिर होणार आहे. यावेळी स्वतः सुरेश हारगे सावकार यांच्यासह सुनील पाटील साहेब, डॉक्टर शरद सावंत, महादेव म्हैसाळकर, बाळूस्वामी महाराज, रमेश पाटील, अमर खरात, अमोल खरात, बसगोंडा हारगे, दादासाहेब कोळेकर इत्यादी सर्वजण उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना सुनील पाटील साहेब म्हणाले,
आज दिनांक 1 वर्षाची नवीन सुरुवात, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच सुरेश अप्पासो हारगे सावकर राहणार सलगरे यांनी त्यांच्या 51 फुटी हनुमानाची मूर्ती त्यांनी स्थापन करायचे काम त्यांनी जोरात चालू केलेलं आहे. पायाभरणीचं पायाभरणी होऊन जवळजवळ 12 फूट उंचीचं काम आत्ता संपलेलं आहे. त्यानंतर त्यांनी एक 5 मंदिरं 5 देवतांची उभे करण्याचा त्यांनी मानस आहे. त्यानंतर त्यांना आलेला त्यांनी उभा करण्याची त्यांनी सुरुवात केलेली आहे. आज पायाभरणीचा कार्यक्रम इथं संपन्न झालेला आहे. त्या 5 मूर्तीमध्ये गणेशाची मूर्ती एक प्रथम ते उभा करणार आहेत, त्यानंतर दत्तांची एक मूर्ती उभा करणार आहेत, रेणुका मातेची एक मूर्ती उभा करणार आहेत, त्याबरोबर पंढरपूरचे विठ्ठल रुक्माई त्यांचीसुद्धा इथं मूर्ती उभा करणार, त्याचबरोबर शंकरभक्त शंकराची मूर्ती, शंकराची पिंड इथं ते पण उभा करणार आहेत. अशा 5 मूर्ती ह्या सलगरे गावामध्ये हनुमानाच्या समोरच बरोबर ह्या त्याचं काम आज पायाभरण्याची सुरुवात झालेलं आहे. त्यांचं काम हे ह्या पंचक्रोशीमध्ये सगळ्या सलगरेमध्ये सलगरेच्या पंचक्रोशीमध्ये वाखाणजोगं आहे. त्यांनी स्वतःच्या खर्चाने स्वतः हे काम स्वतः उभा करायचं, कुणाचीही याच्यामध्ये त्यांनी मदत घेतलेली नाही. हा ह्यांचा मानस फार मोठा आहे. त्यांनी एवढं धडाडीचं काम घेऊन त्यांना सगळ्यांची त्यांच्या पाठीमागं सलगरे गावचे पंचक्रोशीतले सगळे सर्व गावातील लोक यांना त्यांना त्यांचा पाठिंबा इथं त्यांना आहे. आणि आम्ही ना आता मी स्वतःचं माझं गाव नागराळे, राहायला सांगलीला असतो. आमच्या गावाच्या सर्व संस्था आणि आमच्या गावातल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी इथं त्यांना आशीर्वाद, त्यांना त्या लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं असं मी परमेश्वर चरणी, हनुमान चरणी प्रार्थना करतो आणि यांचं काम पूर्णत्वास लवकर यावं आणि उद्घाटनास सगळ्यांनी पंचक्रोशीतले यावं असे मी इथं व्यक्त करतो, भावना व्यक्त करतो.
धन्यवाद. या ठिकाणी पाटील साहेबांनी आजच्या या कार्यक्रमाबद्दल आपणाला माहिती दिलेलीच आहे. भविष्यात सलगरे गावामध्ये 55 फुटी हनुमानाची मूर्ती आणि त्या मूर्तीच्या समोर असणारे 5 देवदेवतांचे मंदिर, म्हणजे एकाच वेळी सर्व देवतांचे दर्शन एकाच वेळी सर्व भक्तांना एका ठिकाणी होणार आहे आणि हे एक असं रमणीय असं तीर्थक्षेत्र होईल असे सर्व सलगरेवासियांची भावना आहे. आणि खरोखर परमेश्वर त्यांना साथ देवो आणि ह्या आत्ताच्या केलेल्या उद्घाटन कार्यक्रमाला सत्कारणे लावो असे या पद्धतीनं मी भावना व्यक्त करतो आहे. ST news मराठीसाठी सलगरेहून बाळासाहेब गुरव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.